महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाहीत, बालकं सुरक्षित नाहीत. आम्ही लाडक्या बहिणी म्हणून त्यांना संबोधित असलो तर त्या आमच्या लाडक्या बहिणी घरातनं बाहेर पडल्या तर घरी पोचेपर्यंत तिचे आई वडील घाबरलेले असतात की आमची लेक परत येईल का, आमची बहीण परत येईल का, लहान मुलं शाळेत जातात त्यांच्यावर काय होईल का, याची भीती आज पालकांच्यात आहे. त्यामुळं या सरकारची काम ही इकडे बघतायत आणि प्रश्न इकडे आहेत. त्यामुळे खरे प्रश्न जे आहेत महिलांचे, महिला महाराष्ट्रात एवढ्या असुरक्षित आजपर्यंत कधी नव्हत्या. प्रचंड घबराट सामान्य माणसांच्यात, महिलांच्यात आज आहे आणि त्यामुळं शाळेत जाणाऱ्या मुलींपासून संध्याकाळी बाहेर जाणाऱ्या तरुण मुलींना देखील काय कशाला तोंड द्यावं लागेल काही सांगता येत नाही. एवढी कायदा व सुव्यवस्थेच्या धज्जा कधी उडल्या नव्हत्या. महिलांना सुरक्षितता कधीच एवढी असुरक्षितपणा वाटला नव्हता. त्यामुळे हे सरकारचं अपयश आहे. आणि महिला म्हणतात यावर पैसे देतात, ठीक आहे, पण त्याचा अर्थ कोणत्याही अत्याचाराला आपण दुर्लक्षित करू शकत नाही. आधी अत्याचार गुन्हे थांबवा महिलांच्या अगेन्स्ट, ती खरं समाजाची गरज आहे. पण हे बाकीच्या दुसऱ्या दिशेनेच चालले.